नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळच्या आठवड्यात बाजारातील मोबाईल व पैसे चोरताना दोन चोरटे रंगेहात पकडले. वारंवार होत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे ग्रामस्थांमध्ये संताप, कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्ताची मागणी. माडग्याळ गावातील सोमवारी भरलेल्या साप्ताहिक बाजारात मोबाईल व रोख रक्कम चोरत असताना दोन चोरट्यांना ग्रामस्थांनी रंगेहात पकडले. पकडलेल्या चोरट्यांना ग्रामस्थांनी तत्काळ पोलिसांच्या ताब्यात दिल्यानं मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर बाजारपेठ परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. आठवड्याच्या बाजारात नेहमीप्रमाणे मोठी गर्दी उसळली होती. याच गर्दीचा फायदा घेत चोरटे मोबाईलवर रोकड लंपास करण्याच्या प्रयत्नात होते. मात्र काही सतर्क ग्रामस्थांच्या नजरेस त्यांच्या हालचाली आल्या. संशय आल्यानं ग्रामस्थांनी त्यांचा पिच्छा पुरवला व लोकांच्या मदतीनं त्यांना पकडण्यात यश मिळालं. लगेचच स्थानिक पोलिसांना बोलावून दोन्हीही आरोपी त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून माडग्याळ परिसरात चोरीच्या घटना घडत आहेत. अगदी अलीकडेच गावातील तब्बल पाच दुकानं फोडून चोरी करण्यात आली होती. मात्र त्या घटनांचा तपास अद्याप लागलेला नाही. यामुळे ग्रामस्थांचा संयम सुटू लागलाय. पोलिसांकडे तक्रार करूनही चोरीचा तपास काहीच पुढे सरकत नाही. गुन्हेगार मोकाट सुटल्यानं चोरीच्या घटना वाढत आहेत अशी भावना ग्रामस्थांमध्ये आहे. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनावर नाराजी व्यक्त केली. गावात दर आठवड्याला चोरीच्या घटना घडत आहेत. बाजारात हजारो लोकांची गर्दी होते. अशावेळी पोलिसांचा कोणताही बंदोबस्त नसल्यानं चोरटे बिनधास्तपणे काम करतात. पोलिसांनी किमान आठवड्याच्या बाजारात गस्त वाढवावी व कायमस्वरूपी बंदोबस्त ठेवावा अशी ठाम मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सदर घटनेनंतर पोलिसांनी दोनही आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर चोरीच्या इतर घटनांशी या चोरीचा काही संबंध आहे का याचा तपासही सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणांमुळे पुन्हा एकदा ग्रामीण भागात वाढणाऱ्या चोरीच्या घटनांकडे लक्ष वेधलं गेलंय. पोलिसांनी गांभीर्यानं पावलं उचलली नाही तर गावकऱ्यांना स्वतःहून कायदा हातात घ्यावा लागेल अशी भीती काही नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणावर ठोस कारवाई करावी अशी मागणी होती आहे.